नमस्कार, मी Sayali Darakh Rathi आणि जीवन भरभरून जगामध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा जो किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे तो तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी अनुभवला असेल आणि माझ्याप्रमाणे तुम्हीही कधीतरी स्तंभित राहिला असाल. सो काय झालेलं, मी सकाळी लगबगीने मार्केटमध्ये गेले. मंडी भरते इथे एक जवळच, तर तिथे गेले. तिथून मला काही भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर त्या हिशोबाने मी गेले होते. तर खूप छान आवळे दिसले. तर मी तिथल्या त्या मुलाला विचारलं की केवढ्याला आहे, काय आहे, भाव वगैरे केला. त्यांनी 80 रुपये सांगितले. मी एक नोट दिली आणि आवळे घेतले माझ्या पिशवीमध्ये आणि मी पुढे निघून गेले. नंतर मला लक्षात आलं मी चेंज घेतली आहे की नाही घेतली आहे, पण मी म्हणलं घेतलीच असेल, नाहीतर मी इतक्या घाईघाईत पुढे नसते गेले. तर मी निघून गेले आणि पुढच्या 3-4 स्टॉलनंतर एका स्टॉलवरती मी बटाटे घेण्यासाठी थांबले होते आणि मागून एक मुलगा ओरडत आला, ओ ताई, ओ ताई. मी घाबरले, म्हणलं काय झालं ओ ताई, कोण आहे इथे? आजूबाजूला बघितलं आणि तो माझ्याकडे आला आणि म्हणला, काय ताई तुम्ही 500ची नोट दिली, 80 रुपये झाले होते, मी तुम्हाला परत करत होतो, तुम्ही निघून गेल्या, असं कसं करता, आणि नंतर चोरीचा आळ टाकला असता माझ्यावरती. त्याच्या या बडबडण्याने मी थोडीशी थांबले, स्तंभित झाले. मी म्हणलं अच्छा, ही सिच्युएशन झालेली आहे. मी त्याला 100ची समजून 500ची नोट दिली आहे आणि मी पैसे परत घ्यायचे विसरले आहे. मग हे सगळं मला आधी लक्षात आलं नव्हतं आणि मी माझ्या घाईघाईत निघाले होते. सो व्यवहार करताना जी गोष्ट लक्षात ठेवायची की डोकं शांत ठेवून पैसे किती आहेत, काय दिलेत, परत घेतलेत का वगैरे बघणं, ही गोष्ट माझी चुकली आहे, ही मी मान्य केली. हो, ही चुकली आहे आणि ती मी मान्य केली. पण या गोष्टीमध्ये किंवा या किस्स्यामध्ये मी माझी चूक मान्य करत नाही आहे. या किस्स्यामध्ये मी त्या मुलाचा प्रामाणिकपणा सांगते आहे की आपण नेहमी दुसऱ्याची चूक आहे किंवा दुसरा किती पैसे खातो, किती वाईट वागतो, किती म्हणजे त्याच्यामध्ये व्हॅल्यूज नाही आहेत, असं काहीतरी आपण म्हणून जातो. पण दुसऱ्याची कधीकधी चूक नसते आणि दुसरा प्रामाणिक असू शकतो. या गोष्टीवरती माझा आज विश्वास बसला. विश्वास होता पण तो कायम झाला. तर अशी गोष्ट आज घडली आणि त्यामुळे मला त्या मुलाला धन्यवाद द्यावेसे वाटले, ते मी दिले. त्याला म्हणलं की thank you so much, तुझ्यामुळे माझे पैसेही वाचले आणि तुझ्यामुळे आज माझ्या प्रामाणिकपणा हा जो जगामध्ये एक माणुसकीचा गुणधर्म म्हणतो आपण, तो आहे, यावर परत विश्वास बसला. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटते आणि तुम्हाला असे अनुभव येतात का, याबद्दल कमेंट्समध्ये जरूर लिहा.
आणि माझी व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you. Bye bye..